सुरगाणा तालुक्यातील ग्रामपंचायत हट्टी व लाडगाव येथे विशेष ग्रामसभा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व सेवा बंधारवाडा महसूल विभागाचे विशेष उपक्रम याबाबत दिनांक सतरा सप्टेंबर रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली. सदर ग्रामसभेत सुरगाणा तालुका तहसीलदार माननीय राठोड साहेब यांनी ग्रामस्थांना संबोधित करताना सेवा बंधारवाडा अंतर्गत नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवाबद्दल मार्गदर्शन केले. तसेच ग्रामपंचायत अधिकारी महाजन भाऊसाहेब यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबद्दल मार्गदर्शन केले. ग्रामसभेत अवैध दारू समिती स्थापन करणे, छत्रपती शिवाजी महाराज महा समाधान शिबिर, स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन राबविणे, मोबाईल सीडिंग व आयुष्यमान भारत कार्ड काढण्याबाबत, स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान व ग्राम ग्रामस्थांचे विविध विषयांवर ग्रामसभेत चर्चा करण्यात आली. ग्रामसभेत महाराष्ट्र शासन परिपत्राचे वाचन करण्यात आले. ग्रामीण भागातील रस्ते, हद्दीचे रस्ते, ग्रामीण मार्ग, पायमार्ग, शेतावर जाणारे पायमार्ग, गाडीमार्ग या रस्त्यांचे सीमाकरण करणे व त्यांना विशिष्ट क्रमांक देणे याबाबत माहिती देण्यात आली. तसेच सज्जा अंतर्गत महसूल गावांना ग्रामस्थ व कर्मचारी यांनी शिवार भेटी देऊन रस्त्याची यादी तयार केली होती. त्या यादीचे शासन परिपत्रानुसार प्रपत्र एक व प्रपत्र दोन ग्रामसभेत ठेवून त्यास अंतिम मान्यता देण्यात आली. विशेष ग्रामसभेस माननीय तहसीलदार राठोड साहेब, नायब तहसीलदार वाडेकर साहेब, बनसोडे साहेब, कुलकर्णी साहेब, मंडळ अधिकारी श्रीमती कमल ठाकरे, सरपंच सुशीला हेमंत गायकवाड, उपसरपंच विजय महादेव देशमुख, ग्रामपंचायत अधिकारी महाजन भाऊसाहेब, ग्राम महसूल अधिकारी हेमंत डुमशे, ग्राम महसूल अधिकारी सचिन निकम तसेच लाडगाव ग्रामपंचायत सरपंच संजीवनी चौधरी, उपसरपंच कैलास भोये, यादव पवार, शिवा पवार, दिलीप देशमुख, पारू भोये, निर्मला गायकवाड, द्वारिका ठाकरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, महसूल विभाग, ग्रामपंचायत विभाग, शिक्षण विभाग, वन विभाग सर्व कर्मचारी उपस्थित होते. नेटवर्क मराठी न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
कट करायची मध्ये. आज आजचे दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज आपल्या लाडगाव येथे ग्रामपंचायत का- कार्यालयात ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ग्रामसभेसाठी उपस्थित झालेले सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व गावातील महिला भगिनी, बंधू भगिनींनो व कर्मचारी मित्रांनो, आज आपल्याला दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ या ठिकाणी करायचा आहे. त्या अनुषंगाने आपण इथे उपस्थित झालात आणि त्याचबरोबर.